सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे बाइसां स्थिती बाइसास प्रेमाचे दातृत्व करणे. मग दुसऱ्या दिवशी सकाळीच हंसराजाने सडासारवण केले, चौक रंगमाळिका म्हणजे रांगोळी काढली. मग आपले आणि बाईसाचे दोन्ही वस्त्र घेऊन गंगेवर गेली व धोत्रे धुतली आणि सुची अंते झाली म्हणजे विधियुक्त स्नान करून पवित्र झाली व सागळे म्हणजे पाण्याची कापडी पिशवी किंवा पाण्याचे भरडे भरून घेऊन आली. धुतलेले कपडे वाळत घातले व पूजाद्रव्य एकत्रित करू लागली. मग हंसराजाने बाईसाला ओट्यावर आसन टाकले. स्वामी भोगनारायणाच्या मंदिरातून बाईसाच्या गुंफेत गेले. पूर्वेकडे तोंड करून मोकळवाळीचे म्हणजे देवतेचे नाव तिथेच बाईसांची गुंफा होती. त्या गुंफेत ओट्याच्या खाली बाईसाने स्वामींना पायपुसणे बसायला टाकले. स्वामी त्या पायपुसण्यावर आसनस्थ झाले. मग बाईसा ओट्यावर जाऊन तिथे कानवडी म्हणजे तिरपी तिरपे तोंड करून बसली होती. मग हंसराजा बाईसाची पूजा करू लागली. स्वामींनी बाईसाकडे दृष्टीने अवलोकन केले. बाईसाची आणि स्वामींची दृष्टीला दृष्टी मिळाली आणि बाईसाने खाली लगेच पाहिले. स्वामींची बाईसावरची दृष्टी काही हालत नव्हती. परत स्वामींनी अवलोकन केले आणि बाईसानेही स्वामींकडे पाहिले आणि दृष्टीला दृष्टी मिळाली. त्याबरोबर उत्तम साधन प्रेम म्हणजे संचारी प्रेमाचा संचार केला. अशा प्रकारे वेज दिधले आणि वेज घेतले म्हणजे दृष्टीला दृष्टीची धक दिली असा प्रेमाचा संचार अंतःकरणी प्रविष्ट झाल्याबरोबर बाईसाने स्वतःला ओट्याखाली दडकरी म्हणजे दणकन एकदम श्रीचरणावर पाडून घेतले आणि दुःख करू लागली. पापिनी बाबा बाबा नेणीची म्हणजे मी अज्ञान असल्यामुळे परमेश्वर आहे असे ओळखलेच नाही. सुळी म्हणजे मल्ल खांबासारखे टोकदार शस्त्र त्यावर वळहाली होतीये म्हणजे जसे सुळी नावाच्या शस्त्रावर चढल्यावर मनुष्य जसे मृत्यूला प्राप्त होतो तसे उंच आसनावर बसून मी स्वतःची पूजा करून घेते म्हणजेच अधिक वृत्तीचा आचार करून खूप मोठा दोष सोडत होते. असा दोषामधून माझी कधीच सुटका झाली नसती असे म्हणून स्वामींच्या श्रीचरणावर लोळण घेतली. मग बाईसाने तो चोटा चांगल्या प्रकारे झाडून त्याच्यावर चांगले आसन टाकले. स्वामी त्या आसनावर उपविष्ट झाले. श्रीचरण प्रक्षाळन केले व बाईसाने ते चरणोदक घेतले म्हणजे स्वत पिऊन घेतले. मग चांगले पूजाद्रव्य आणि काढले व स्वामींच्या ठिकाणी चांगला पूजावसर केला व पालमांडा म्हणजे आरतीचे ताट तबक त्यामध्ये मंगळ दिवा उजळला म्हणजे ओवाळला व ओवाळत असतानाच स्थितिमंते झाली.
त्याच जागेवर देहभान हरपल्यासारखे शांत उभी राहिली आणि आठही सात्विक म्हणजे आठ प्रकारचे भाव जे तिन्ही पूजावसरांत सांगितलेले आहेत ते प्रकट झाले. त्यामुळे हातातील पालमांडे थरारिले म्हणजे शरीर कंपायमान झाल्यामुळे थरथर करायला लागले. सर्व अंगावर रोमांच म्हणजे केस दाटले म्हणजे उभे राहिले. मग हातातील पालमांडा खाली ठेवून पाच दंडवत घातले व बाईसाने स्वामींसाठी उत्तम तांदूळ वेळीले म्हणजे चांगला भात बनविला व सोजीची पोळी गहू ओलवून त्यापासून शुद्ध व्याची पोळी अशा प्रकारे स्वच्छ व चांगल्या प्रकारे स्वामींसाठी उपहार तयार केला व आज चांगल्या पालीमांड्यात म्हणजे चांगल्या ताटात आरोगणा दिली. मग स्वामींनी आरोगणा केली. गुळणा झाला. बाईसाने स्वामींना पानाचा विडा दिला. मग तेथून म्हणजे ज्या क्षणी प्रेमाचा संचार झाला त्या क्षणापासून किंवा त्या दिवसापासून बाईसा स्वामींची सेवा करू लागली. मग प्रतिदिनी म्हणजे दररोज बाईसा स्वामींच्या ठिकाणी न चुकता तिन्ही पूजावसर करत होत्या व अत्यंत काळजीपूर्वक स्वामींची सेवा करू लागल्या. स्वामींचा उच्चिष्ट प्रसाद घेऊ लागल्या. मग बाईसाने स्वामींना निद्रेसाठी सोरटी म्हणजे सौराष्ट्रातील व गुजरातमधील सतरंजी भोगनारायणाच्या मंदिरात त्या जाडीचे शयनासन म्हणजे निद्रा करण्यासाठी केलेले आसन टाकून यायच्या व सर्वज्ञ स्वामी तिथेच पहू स्वीकारत असत. अशा प्रकारे तीन दिवस राहून स्वामींनी बाईसाला प्रेमदान दिले. इथपर्यंत स्वामींच्या एकांतातील लीळा होत्या. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.